नमस्कार. एरवी माझा हा व्हिडिओ कधी बघा, बघितलाच पाहिजे, तो पसरवलाच पाहिजे, फॉरवर्ड करा असा आग्रह मी करत नाही. पण यावेळी मात्र तुम्हाला हा आग्रह मी करणार आहे, कारण जगात होत असलेल्या क्रांतीमधली एक क्रांती जी या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सोपी सोपी करून सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. मी आर्थिक विषयातला जाणकार नाही आहे, त्यामुळं सोपं करून सांगताना कदाचित एखाद दुसरी गडबड होईल संदर्भातली, पण मुद्दा मात्र परफेक्ट आहे एवढं नक्की. जाणून घेऊया डी डॉलरायझेशन काय आहे आणि हे डी डॉलरायझेशनच मोदींसाठी एक संकटही घेऊन आलाय आणि देशासाठी संधी घेऊन आलाय. डॉलर डॉलर ही अशी एक गोष्ट आहे की जी जगामध्ये सर्वप्रिय आहे, सर्व देशप्रिय आहे. त्यामुळं जगात विनियोग करताना, विनिमय करताना आपल्या देशाकडं डॉलरचा साठा अधिकाधिक असला पाहिजे असा प्रयत्न आपल्या सगळ्यांचा असतो. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, आंतरराष्ट्रीय बँका कर्ज देताना डॉलरमध्येच देतात. त्या कर्जाची परतफेड करताना सुद्धा डॉलरमध्येच करावी लागते. अमेरिकन बँका ज्या तुलनेत पैसे देतात तिथे गुंतवणूक करताना सुद्धा, म्हणजे अमेरिकन बँकेत जर इतर देशातल्या बँकांना गुंतवणूक करायची असेल तर ती डॉलरमध्येच करावी लागते. त्यामुळं डॉलरचा साठा आपल्याकडं असला पाहिजे असं प्रत्येक देशाला वाटत असतं. एवढंच काय, मी माझ्या देशाचा व्यवहार अन्य देशाशी करत असेल तर रशियाकडून तेल घेताना भारताला डॉलरच द्यावे लागतात. इराककडून, इराणकडून तेल घेताना, सौदीकडून तेल घेताना डॉलरच द्यावे लागतात. भारताकडून पाणी घेताना सौदीला डॉलरच द्यावे लागतात. त्यामुळे या डॉलरचा विनियोगाचा वापर, विनिमयाचा वापर जास्त असल्यामुळे प्रत्येक देशाला आपल्याकडे डॉलर साठवून ठेवावे वाटतात. अजून जरा पुढे जाऊया. एखाद्या फ्रान्समधल्या, इटलीतल्या, रशियातल्या, कॅनडातल्या माणसाला इकडून पैसे पाठवायचे असतील व्यक्तिगत स्तरावरचे तर ते स्विफ्ट या सॉफ्टवेअरद्वारे, प्रणालीद्वारे पाठवावे लागतात. मग ते पैसे पाठवताना डॉलरमध्ये पाठवायचे, ते अमेरिकेत जातील, अमेरिकेतून संबंधित बँकेच्या खात्यात जातील आणि मग ते त्या त्या करन्सीत मिळू लागतील. भारतीय रुपयात जातील, डॉलरमध्ये बदलतील, डॉलरमधून रशियात पाठवले तर रुबलमध्ये बदलतील आणि तिथल्या माणसाला ते मिळतील. त्यामुळे डॉलर आवश्यक होतं. व्यवहारात डॉलर आवश्यक.
देवाणघेवाणीत डॉलर आवश्यक, आंतरराष्ट्रीय कर्जात फेडीत डॉलर आवश्यक, त्यामुळं साठवा रे साठवा, डॉलर साठवा अशी स्पर्धाच सुरू होऊन जाते. जितकी डॉलरची खरेदी वाढेल तेवढा डॉलरचा दर वाढत राहतो, महाग होत जातो. बाजाराचं साधं सरळ सूत्र आहे, ज्याची मागणी जास्त त्याचा दर अधिक. त्यामुळं डॉलरचा दर वाढत जातो आणि डॉलरवाला देश म्हणजे अमेरिका अधिकाधिक कमवत राहतो. मोदींनी चक्क डॉलर विकायला काढलेत. वेडेपण आहे. डॉलरचा साठाच कमी करायचा, मग भारत व्यवहार कसा करणार? मोदींनी करोडो डॉलरचा साठा बाहेर काढल्यामुळं अमेरिका बिथरली आणि अमेरिकेने या साठ्यामुळेच भारतावर निर्बंध लादायला सुरुवात केली. आता केवळ डॉलर बाहेर काढणे यामुळे निर्बंध लादेल का? तुम्ही म्हणाल काय, किती साठा असणाऱ्या भारताकडे डॉलर्सचा असा, त्यामुळे तो विक्रीला काढला काय, नाही काढला काय, काय फरक पडतो? मंडळी, साठा विक्रीला काढणे याचा अर्थ काय आहे हे समजून घ्या. याचा अर्थ हा आहे की या डॉलरची मध्यस्थीच कमी करून टाकणे, आवश्यकताच कमी करून टाकणे. मग मोदींनी काय केलंय? मोदींनी तीस देश असे तयार केलेत की की जे देश एकमेकात व्यवहार करताना, फक्त ब्रिक्स नाही हा, ब्रिक्सच्या सोबत अजून तीस देश असे आहेत की जे एकमेकासोबत व्यवहार करताना डॉलर हे चलन वापरणार नाही आहेत. तर रशिया भारताकडून माल घेईल, भारत रशियाकडून माल घेईल, भारत रशियाला रुबलमध्ये देईल, रशिया भारताला रुपयात देईल. आता हे जे आदान प्रदान होत आहे रशिया आणि भारताच्या मध्ये, त्यात काही डिफरन्सची अमाऊंट असेल, म्हणजे समजा एक लाख रुपयांचा माल, उदाहरण म्हणून सांगतोय, रशियाला पुरवला आणि रशियाने एक लाख वीस हजार रुपये होईल एवढा माल भारताला पुरवला, तर वीस हजार रुबल भारताने रशियाला देणं भाग आहे ना. तर रशियानं असं ठरवलं की जे आम्ही तुमच्याकडून घेणं आहोत ते भारतातली आमची गुंतवणूक समजून गुंतवत राहा. द्यायचे किती? शून्य. मालाला माल आणि उरलेली रक्कम गुंतवणूक म्हणून, बार्टर प्लस इन्व्हेस्टमेंट.
आता या सगळ्या प्रकारामध्ये रशिया आणि भारतासोबत होत असलेल्या व्यवहारात डॉलरची गरजच संपली. असे तीस देश तयार झाले. तुम्हाला आठवत असेल, ब्राझील नावाच्या देशाच्या अध्यक्षांनी आम्ही ट्रम्पला बोलणार नाही तर आम्ही मोदींशी बोलू, पुतीनशी बोलू, अन्य देशाशी बोलू असं सांगितलं आणि ट्रम्पला उडवून लावलं. आता हे फार मोठा पराक्रमाचा किंवा अशी कुठे टक्कर देणं शक्य आहे का, हे असली काही वाक्य बोलली जातील, मला माहित आहे बोलली जातील, पण लक्षात ठेवा, ज्या देशाला चार ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीपर्यंत स्वप्नवत, तीनच स्वप्नवत वाटत होतं, त्याला चार ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीपर्यंत भारत घेऊन आला आहे. त्या देशाला बाकी जगताला जोडून अशक्य असं काहीच नाही. तीस देशांचा व्यवहार सुरू झालाय आणि अजून त्यात वीस देश जोडले जात आहेत. म्हणजे जगातल्या पन्नास देशांची डॉलरची आवश्यकताच संपणार आहे. जे डॉलर लागणार आहेत ते फक्त अमेरिकेसोबत व्यवहार करायला किंवा अमेरिकेशी संबंध असलेल्या देशासोबत व्यवहार करायला. आता डॉलरची आवश्यकता संपणं म्हणजे काय आहे लक्षात घ्या, कसा जबरदस्त फटका आहे. देशातला अंतर्गत व्यवहार म्हणजे देशादेशातला मधला व्यवहार हा स्विफ्ट या प्रणालीद्वारे चालत होता. त्याचं पूर्ण नाव societies for world wide interbank financial transactions असं आहे. या स्विफ्टचा नंबर असायचा. आपल्याकडे I F C S number असतो बघा बँकांना दिलेला, इंडियन फायनान्शियल असं काहीतरी आहे त्याचं, त्याप्रमाणे स्विफ्ट हा नंबर असायचा. स्विफ्ट बँक, जे युट्यूबर्स आहेत ज्यांना फॉरेन करन्सीमधलं रेमिटन्स डॉलरमधलं होतं त्यांना तो स्विफ्ट आकडा लागतो. तो स्विफ्ट हा तिथले पैसे तुमच्याकडं, तुमचे पैसे त्यांच्याकडं पोचविण्याचं काम करत होता. ही प्रणाली काम करत होती आणि यातला मोठा जगातला वाटा या स्विफ्टद्वारे फिरत होता. अजून एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये घडते आहे. हे तुम्ही जे स्विफ्ट बघितलं त्याच्यामध्ये याला पर्याय काय आहे? हा तर तीस देशांचा पर्याय आहेच आहे. भारताने विकसित केलेली युपीआय प्रणाली ही आता यशा ट्रान्झॅक्शनला अधिक सुलभ करते आहे. या युपीआय प्रणालीमुळे पैसे इकडचे तिकडं पाठवणे अधिक सुलभ झालंय. त्याला डॉलरच्या मध्यस्थीची गरज उरलेली नाही आहे. आणि अशी जेव्हा गरज उरत नाही तेव्हा अमेरिकन कंपन्यांना द्यावे लागणारे पैसे हे द्यावे लागत नाहीत.
युपीआयच्या वापराचा आता जागतिक मान्यता मिळू लागली आहे. अनेक देश युपीआयचा वापर करू लागलेले आहेत आणि भारत ही युपीआयची पद्धत अधिक सक्षम करू लागला आहे. अजून एक गोष्ट खूप महत्वाची आहे, ती म्हणजे आपण वापरत असलेल्या कार्ड्सची. डॉलर किती कमवत होतं, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी डॉलरमध्ये व्यवहार करून किती कमवत होती. आता या स्विफ्टचा वापर कमी करून भारत आपल्या टेक्निक आणतोय. अजून एक होतं, जगभरात चालणारे क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड बघा. या जगभरात चालणाऱ्या क्रेडिट आणि डेबिट कार्डमध्ये master card, Visa card, American tourist card अशा वेगवेगळ्या कंपन्या होत्या. याच कंपन्या क्रेडिट किंवा डेबिट कार्ड बनवायच्या. बँका भलेही भारतीय असतील पण युएस थ्रू ऑपरेटेड या सगळ्या कंपन्या या पैशांचं ट्रान्झॅक्शन करत होत्या. त्यामुळं कार्डच्या वापराचा प्रचंड पैसा अमेरिकेला मिळत होता. बँका भारतीय, ठेवीदार भारतीय, कार्ड वापरणारा भारतीय, खरेदी भारतीयांची, आणि यातलं कमिशन मिळायचं छोटं असेल अमेरिकेला, अमेरिकन कंपन्यांना, अर्थात हे डॉलरमध्येच. म्हणजे तुमच्या क्रेडिट डेबिट कार्डवर जे व्हिसा कार्ड, मास्टर कार्ड आहे त्याच्यावरती वीस रुपये पंचवीस रुपये असा वार्षिक कर लागत असेल, फार नाही, पण एकशे चाळीस कोटीच्या देशात शंभर कोटी तरी कार्डधारक असतील, अंदाज लावा किती पैसे जात असतील ट्रान्झॅक्शन्स माग. दोन पैसे तीन पैसे म्हणलं तरी करोडो रुपये जात होते. भारतानं आपलं रुपे कार्ड डेव्हलप केलं, रुपे कार्ड, आणि या रुपे कार्ड मार्फत बँकांना आता हे रुपे कार्ड वापरावं लागतं आणि या रुपे कार्डच्या माध्यमातून होणाऱ्या व्यवहारामुळे डॉलरला द्यावे लागणारे, युएसला कंपन्यांना द्यावे लागणारे पैसे, डॉलरमधून द्यावे लागणारे पैसे एकदम कमी झाले. डी डॉलरायझेशन. जेव्हा जगाची अमेरिकेच्या चलनाची आवश्यकताच कमी होईल तेव्हा ते साठवण्याची गरज असणार नाही. वास्त्रो आणि नास्त्रो असे दोन प्रकारचे अकाउंट आहेत. कुणी त्याला वास्ट्रो म्हणतं, नास्ट्रो म्हणतं, कुणी वास्त्रो म्हणतं, कुणी नास्त्रो म्हणतं, म्हणजे उच्चारातला फरक आहे. हे अकाउंट काय आहेत?
वॉस्ट्रो अकाउंट म्हणजे समजा मला रशियात पैसे पाठवायचे आहेत, मी पाठवलेत, त्या जागतिक सिस्टीममधून म्हणजे अमेरिकेतून यू एस कंपन्यांच्याकडून माझा रुपया म्हणजे माझे एक लाख रुपये मी रशियातल्या माझ्या मित्राला नातेवाईकाला पाठवले तर ते एक लाख रुपये डॉलरमध्ये कन्व्हर्ट व्हायचे, तिथून ते वॉस्ट्रो अकाउंटला टाकले जायचे रशियातल्या, ते रुबलमध्ये कन्व्हर्ट करून, म्हणजे डॉलरमध्ये कन्व्हर्ट करायचे कमिशन वेगळं, ते असेल वीस पैसे, तीस पैसे, चाळीस पैसे, पन्नास पैसेपर्यंत, आणि पुन्हा परत रुबलमध्ये कन्व्हर्ट करायचे पैसे वेगळे, दहा वीस पैसे जरी असेल तरी एका व्यवहारामागं चाळीस पैशाचा विचार केला तर काय ट्रान्झॅक्शन्स होतात आणि काय ते कमवतात याचा अंदाज तुम्हाला येऊन जाईल. लगता है गया छोटा, पण सगळं कलेक्टिव्ह झाल्यावर ते किती मोठं होतं. आता हे वॉस्ट्रो आणि नॉस्ट्रो अकाउंट म्हणजे जे उलट करण्यासाठी वापरलेलं नॉस्ट्रो अकाउंट, या अकाउंटला व्यवहार करण्यासाठी डॉलरची गरज पडू नये ही व्यवस्था लावली गेली आहे. भारतीय रुपया वास्त्रो अकाउंटला थेट रुपयाच्या स्वरूपात जाईल, रुबलमध्ये कन्व्हर्ट होऊन तिथल्या माणसाला मिळेल, याची व्यवस्था लावली गेली आहे. मोदी बडा खेल खेल रहे हैं, बडा खेल. या एकशे चाळीस करोड लोकांच्या देशामधून कमिशन पोटी जाणारा पैसा जो डॉलरच्या स्वरूपात आम्हाला साठवून ठेवावा लागायचा, आयातीसाठी वापरावा लागायचा, तो पैसा डॉलरच्या स्वरूपात लागू नये याची व्यवस्था बघितली गेली, डी डॉलरायझेशनकडे वाटचाल केली गेली. म्हणूनच अमेरिकेची तंतरली आहे. एकानं केलं हरकत नाही, आता अनेक देश करायला लागले आहेत, सहभागी व्हायला लागले आहेत, आणि हे अवघड जागचं दुखणं होणार आहे अमेरिकेसाठी. अवघड जागचं दुखणं. प्रश्न आहे महागाईचा, तर या भारतातल्या लोकांनी दीडशेला मिळणारी दारूची क्वार्टर कोरोनाच्या काळात पाचशे रुपयाला घेऊन पिली आहे. आर एम डीच्या पुड्या ज्या पाच रुपयाला मिळायच्या त्या पन्नास रुपयाला घेऊन खाल्ल्यात करोडो लोकांनी. महागाईला इथली जनता शिव्या घालते पण घाबरत नाही. महंगाई डायन खाये जात है असं म्हणते. महागाईची आम्हाला लागलेली सवय आहे, शिव्या घालतो पण सवय आहे. अशी सवय अमेरिकेत नाही.
काही पदार्थ असे आहेत जे अमेरिकेतल्या नागरिकांना या भारतीय व्यवस्थेत सहभागी झालेल्या देशाकडूनच विकत घ्यावे लागतात आणि ते महाग झाले तर अमेरिकेतले लोक ट्रम्पची सुद्धा इज्जत काढायला कमी करत नाहीत. केळं महाग झालं, केळं त्यांच्याकडे पाठवायचं केळं एवढंच असतं, बोटा एवढं, ते महाग झालं तर अमेरिकेतली सांसद बसून अध्यक्षाला विचारत होती, एवढं महाग केळं असतं का? तिथे काय गोंधळ उडेल तुम्हाला कल्पना याची? टेरिफ वाढवल्याचा. टेरिफ कशावर वाढवलाय कळतंय? भारतीय पदार्थ जे भारत निर्यात करतो ते अमेरिकेत विकण्यासाठी अतिरिक्त कर म्हणजे टेरिफ आहे. म्हणजे हा पेन शंभर रुपयाला अमेरिकेत मी पाठवला बनवून, तर याच्यावर पन्नास टक्के टेरिफ लावल्यावर याची किंमत दीडशे रुपये होणार आहे. ज्यांना शंभरला घ्यायची सवय आहे ते दीडशेला घेताना ट्रम्पला हजार शिव्या तरी घालतील. दुखणं ट्रम्पचं पण वाढणार आहे आणि डॉलरची शक्यता कमी होणार आहे. अशा स्थितीत मोदींनी उपसलेलं हे डी डॉलरायझेशनचं हत्यार अमेरिकेचं कंबरडं मोडणारं ठरणार आहे. यासाठी युद्ध करण्याची गरज नाही हे मोदींना कळलं, ट्रम्पला कळलं, पण बिनडोक मोदी विरोधकांना कळत नाही. हेच या देशाचं दुर्दैव आहे. नमस्कार.